बीटी एक्ट में जो लिखा है नौ मेंबर में चार ही बौद्ध रहेंगे, वैसे भी उन्नीस सौ पचास से पहले का कानून तो नल एंड वॉइड होती है, आर्टिकल तेरह क्लियरली कहता है, लेकिन वो कानून अभी भी चली आ रही है। तो हम लोग चाहते हैं वो एक्ट को पूरी तरह से निरस्त करें, नया कानून बने और कमेटी में संपूर्ण रूप से बौद्ध हो। और हम लोग बारंबार कह रहे हैं, सरकार अपना पक्ष रखे, हम लोग अपना पक्ष रखेंगे, तो एक एमिकेबल सॉल्यूशन में टेबल में बैठने से एमिकेबल सॉल्यूशन में आएगी।
बौद्ध स्तूप है और इसके बगल में श्री राम जी की मूर्ति आपको दिखाई दे रहा है। बुद्धिस्ट पैलेस में, बुद्धिस्ट तीर्थ स्थल पर श्री राम जी क्या कर रहे हैं? अगर ये आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जब खुदाई करवाया, इसकी पहचान किया, तो अगर उस समय अगर खुदाई से ये निकलता तो ये देखिए किस तरीके से लगभग इसकी बनावट जो है हार्ड प्लास्टिक लग रही है। ये वो गौतम बुद्ध के अलग अलग मूर्तियों को एक जो लोग घूमने यहाँ पर आते हैं, जो टूरिस्ट होते हैं, उनको वो बताते नजर आ रहे हैं कि ये अर्जुन है, ये नकुल है, सहदेव है, युधिष्ठिर है, मतलब पांच पांडव जो महाभारत का कैरेक्टर है उसके बारे में वो बता रहे थे। वो ब्राह्मणवादी लोग थे जो बुद्ध बुद्ध के बारे में ऐसा बता रहे थे।
बिहारमधील बोधगया येथील ऐतिहासिक काळातील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी उद्या आझाद मैदानात महाआंदोलन. युनेस्कोने त्याला जागतिक वारसा स्थळ घोषित केलं आहे, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांनी इसवी सन पूर्व सहाव्या शतकात ज्ञान प्राप्त झाले होते. जगातील लाखो बौद्ध अनुयायांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते. मात्र आज विहारासाठी गेली अनेक वर्षापासून भिक्खू संघ आणि बौद्ध अनुयायांच्या माध्यमातून आंदोलन केले जात आहे. मात्र हे आंदोलन का केले जात आहे, चला तर जाणून घ्या सविस्तर आढावा. बुद्धगयेच्या संदर्भातील एकोणीसशे पन्नासच्या बीपी ऍक्ट नुसार नऊ जणांची कार्यकारिणी असून पाच प्रतिनिधी इतर धर्माचे आहेत तर चार प्रतिनिधी बौद्ध आहेत. मात्र पाच प्रतिनिधी हे इतर धर्माचे असल्यामुळे त्या ठिकाणी हिंदू मूर्त्या तसेच काही सनातन धर्मांचे फलक लावण्यात आले आहेत. शासनानुसार हे बुद्धविहार भारतीय बौद्ध धर्मियांना सर्व अधिकारानुसार दिले पाहिजे. एकीकडे आपल्या देशाचे राष्ट्रपती पंतप्रधान म्हणतात बुद्धांची जन्मभूमी आहे, महाबोधी विहार बुद्धांचे प्रेरणास्थान आहे. अनेक वर्षापासून हे बुद्धविहार हिंदू धर्मियांच्या ताब्यात आहे. त्यामुळे अनेक वर्षापासून केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे मागणीचा पाठपुरावा करण्यात आला आहे. शांततेने अनेक मोर्चे आंदोलने करण्यात आले आहेत, परंतु आजपर्यंत मागणीचा विचार करण्यात आला नाही. यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारी दुपारी एक ते सायंकाळी पाच वाजता आझाद मैदानात भिक्खू संघ आणि मुंबईचे अध्यक्ष भंते शांतिरत्न महाथेरो तसेच भिक्खू संघ मुंबईचे सेक्रेटरी भंत लामा यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती मिळत आहे. या आंदोलनाला जगभरातील अनुयायांचे समर्थन मिळत आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने आंबेडकरी जनतेने सहभागी होऊन सरकारवर दबाव आणावा अशी मागणी केली आहे. या आंदोलनाची सविस्तर माहिती घेण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.